तर नमस्कार मित्रांनो, झालं का नाही जेवण? आम्ही आत्ताच बघा जेवण बाहेर आलोय फिरायला आणि बाहेर आल्यानंतरच आमचे मित्र दिसले आता तिथं. हा जेवलो आत्ताच बस.
हम्म. तुझा
मग
काय
ह्यो कुठे गेला होता ह्यो?
अभ्यासाला अभ्यासाला गेलो.
होय, अभ्यासाला गेला होता.
केस कापले तू काय?
सायकल घेऊन लागा संध्याकाळचा लागा लाईट बीट लावायची नाही त्याला.
अरे तिथं मला सायकल राहिली.
कुरळे आहेत र.
माळावर राहिली होती.
हो.
जेवला का नाही तुम्ही मग?
हम्म.
नाही जायचं जेवायला.
आत्ताश आलाय बे अभ्यासात. घ्या वायच वायच घ्या, वायच वायच काय वायच वायच दे की काय. ए त्याला दिलंस आणि त्यासनी नाही दिलंस.
अरे मित्रा मला
घ्या रे खावा आता काय तेवढं.
ते बघ की कसं लागलंय मागं.
मग राज काय व्हिडिओ बिडिओ बघतोस का नाही आपलं? हा उद्या
नाही बघत अजून.
अहो हाना घेऊ कुत्र्याला.
हाड हेड.
सकाळीच बघितली व्हिडिओ.
बघितलंस ना? उद्या सकाळ किंवा उद्या संध्याकाळी तुमचा तो डीजेचा कॉम्पिटिशनचा व्हिडिओ टाकतो. कॉम्पिटिशन नको म्हणाय त्याला, कसं आहे उगाच कॉम्पिटिशन बी झाली नाही काय नाही.
हो. ओपनिंग ना ओपनिंग
ते ही टाकी ओपनिंग.
ओपनिंग नको, नवीन घेतलेला आपलं काय तरी टाकतो.
म्हणजे हात चावला असेल म्हणा.
टेस्टिंग नाही तर टाकतो है ना,
बरं टेस्टिंग.
हम्म. इथं इथं काय
आहे का नाही टेस्टिंग? तुझं म्हणणं आहे ना टेस्टिंग? आपलं काय तरी हे नाही रे, बिना कामाचं उगाच त्यांचं बी नसायचं आणि आपलं बी नसायचं.
इथं इथं चावते. ते बघ की तिथं तोंड आहे.
पावसात धरतो
रायफल
त्याला
म्हटलं आता जेवलोय, म्हटलं काय फिरायला यायचं आपला म्हणलं.
त्याला तिकडे गुंतवून ठेवायचं.
बरं जाऊ का?
जाऊ.
चालतंय चालतंय, चला मग.
जातो.
हम्म.
हा जेवा मग. हा गॅदरिंग कधी आहे रे?
आहे की पुढल्या महिन्यात असेल.
हम्म. तुझं घर इकडं आहे ना?
पुढल्या महिन्यात आहे. मग डान्स बिन्स काही घेतलाय का नाही? घ्या बरं का, सगळे ग्रुप डान्स घ्या.
हा
आहाड, हड, हड. ग्रुप डान्स घ्या.
जय, तुझं घर इकडं आहे ना?
जय सगळ्यासनी सोडून मग घरी जातो.
टिकली बिस्किट.
फेस काढला टेकली माझी जरा सरळ कर. संध्याकाळचं आता कोण आपल्याला बघणार आहे? पण आपलं आहेच की.
जाऊ का?
ओके होय होय.
ह्याला ह्याला हा
आहाड हड हड आईला लागा.
माझ्या माग असतो. हा.
आहाड दगडला का घेतला तरी असू दे, कुत्रच जात आहे त्या संग आपल्या.
अहो ते कुरकुर खायला म्हणून येते, नाहीतर ती येत नाही दररोज.
कुरकुर खायला लागले मग जेवले आता बाहेर फिरायला आलोय आणि कुरकुरे खाते.
हम्म.
मग आता ती तोंडाकडे बैल येणार असेल त्याला टाकलं सुद्धा तरी बी ती येत.
मग काय मग काय म्हणते, आता पहिल्यांदाच बाहेर फिरायला आल्या.
पहिल्यांदा.
मग रोज येते ती?
हम्म.
आलंय बघ मागे, तुझ्या मागणे येणार आहे. I I I I बस की आता, चल की आता येत नाही माग. काय रायफलकडे इकडे एक एवढंच राहिलंय गोत्र आपलं. उलट
ते माझ्याकडे येते तसं करू नका.
कसं आहे अटॅक, करंट लय बेकार आहे याला. गप
माया लावू नका तसं.
नाही. हा हाड नाही की ग तुझ्याकडे, तू बी होऊ नको.
हो
हाड चल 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 घरी.
लय चित्र आहे.
असू दे. हाय का हे अशा खोड काढायच्या, त्याला टाकायचं.
ते मागं लागतं.
हम्म
आलं बाबा. मी कुरकुरी खाईन आणि सगळं तुला पुढंच टाकेन.
बघू एक दे मला कसलं लागतं. हाय लगा प्लास्टिकचं दिसतंय बघा मित्रांनो.
माग बघ की, माग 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 बघा.
हम्म हा आपली गाडी. हा
मामा पण गेलाय का?
मग आईला हम्म, घेऊन गेले. आजी पडल्या दुपारी एक वाजता, पायाचं वाटे काय तरी सरकल्या. ती गेली ती पप्पा आणि आमचा मोठा बंधुराज गेले ते तिकडं, आजीला घेऊन गेले ते पाय चोळायला, वाटे सरकल्या म्हणून.
चला आता खाली चल. आधी खाली बोलवून घे त्याला.
आई आमची विचाराय आली होती, आई विचाराय आली होती इकडं की पप्पा आणि ते गेले ते काय.
चल चल खाली चल खाली चल.
होय म्हणलं गेले ते. त्याच्या मागं लागू नको, असू दे. बघ की व्हायचं आपल्या चॅनलवरच्या पब्लिकला काय तर. तर मित्रांनो आपल्या मॅडमचे व्हिडिओ आत्ता कुठंतरी यूट्यूबचे ट्रेंडिंगला पडायला लागली ती आणि पूर्ण म्हणजे मार्केटमध्ये आता म्हणजे नाही का ते व्हायरल व्हायला लागले ती. मग आता म्हणजे टाकू टाकूच तर नाही म्हटलं तर एक दहा पंधरा हजार म्हणजे दहा पंधरा हजार व्ह्यूजपर्यंत तरी जाते ती.
रायफल संपलंय खायला.
तर मित्रांनो भरपूर असा सपोर्ट करा.
अहो हे काय आहे?
काय
गोम
काय
गोम आहे, गोम आहे.
नाही अगं नव ग.
हाड.
हा आय गो माय काय काय बघ मला सांग.
गोम आहे, गोम आहे. हाती माराव.
काय
गोम हो.
कानात मेहनत गेली तर बघ की का मारली आईनं.
बघ माझं लक्ष कसं आहे. हा.
तर मित्रांनो ती कसं विषय झाले म्हणजे व्हिडिओ पळायला लागले ते आत्ता.
मग आता विषय काय होतोय, मला बी मस्त करू वाटते, पण मी काय करतो या, मला त्यातनं वेळ भेटन झाला. आहा, काय आता काय इथं काय
मी बघते ती कुठं चाल. असू दे, उद्या जातो.
सकाळ जाईल. मग विषय काय झाला माझं ए थांब जरा बस.
मगाशी नव्हती ती ना, मी जाऊन आलतो.
मग मी काय म्हणत होतो, व्हिडिओ व्हायरल होते ती, पण मला टाईम भेटन झाले करायला. मग ह्यांचं व्हिडिओ आहेत का नाही ते म्हणजे व्हायरल होते ते. मग मला विषय काय झाला, आपलं आहे ते मोबाईलवर तीन अकाउंट, बायकोचा आहे, माझा आहे आणि आमच्या मित्रांचा आहे, असं तीन अकाउंट आहे ते यूट्यूबचे. मग मी काय करतो, तिचा एक व्हिडिओ सकाळी, ह्याचा एक व्हिडिओ, ह्या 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 अकाउंटचा एक व्हिडिओ, असं दोन अकाउंटचा व्हिडिओ, दोन दोन अकाउंटचा व्हिडिओ मी रोज डेली ह्याचे दोन व्हिडिओ, त्याचे दोन व्हिडिओ असं करून टाकतो या व्हायरल होण्यासाठी. म्हातारी यायला पाय चोळून आणला काय
नाही बाबा, दवाखान्यात नाही, इकडं उतार.
इकडं उत्तर, इकडं
आता म्हणलीस पाय चोळायला जायचं होतं.
हा, चल चल चल.
पडशील तू.
ते भाऊ नाही.
उत्तर त्या चुकीच्या साईडनं.
हम्म
अरे पिशवी नाही.
पाय मी चकल्याला बांधला काय आई पाय?
भाजल की भाजल. हा चल पुढं. अडकलंय पाताळ त्याच्या, म्हणून तुला सांगितलं.
अय यार पाताळ अडकला असं.
जा चल.
चाल बरं आहे, बघू येतंय का.
चाल की.
चाल, नाही येणार, नाही येणार.
खुद पे निर्भर हो, खुद पे विश्वास ठेव.
अरे नाही, ती काय होतंय, दुखतंय ते ह्याच्यावर, डोळं दुखते ते त्याच्यावर.
चल.
थांबे, गाडी पुढे घेऊ नका.
ते बघ, ठुमक ठुमक लचक लचक
नाही
ते गाणं आलं होतं माहिती आहे का, ठुमक ठुमक जब हिट तू, ते गाणं आलं होतं माहिती आहे का?
विसावला तर तसा करतोय.
ठुमक ठुमक लचक लचक तिरकी तुझी चाल. गाणं म्हण, गाणं व्हिडिओ कर.
व्हिडिओ चालू आहे माझा पूर्ण ब्लॉग, कंटिन्यू ब्लॉग माझा असतो डेली.
ठुमक ठुमक लचक.
अरे का बसत्या काय आता आहे तिथं
ताट व्हायचं ताट.
ताट. ए, अरे, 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 चेष्टा
हळू.
अहो म्हातारी वडते मला.
करू नका.
नाही, ती काय होतंय, विसावला पाय म्हणजे
हाड.
हाड
काकू घेऊ का? ये.
मजा कशाला.
अंगास हा नाही बघा, शेवटी नातू घेऊन गेला आजीला, काकू घेऊन.
चालत जाणार कधी तू?
बघा लास्ट पर्यंत आईला घेऊन गेला घरी. आमच्या आजी मागाशी लय रडत होती माहिती. शेळ्या घेऊन गेली होती दुपारी, कुठं वाटतं पडली पाय घसरून. मग ते आल्यावर कुणाला तर माहित नाही, झोपली होती आणि उठताना एकदम ती पाय ती पडल्यावर म्हणलं दुखत होता, म्हणून म्हणली जायचं चोळायला.
हाय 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 मित्रांनो, तुम्ही बी आता मस्तपैकी जेवण करा आणि आपले व्हिडिओ बघत जावा. मॅडम आले ते आत्ताशा आमच्या आता ट्रेंडिंगला. आणि थोडे दिवस जरा आम्ही व्हिडिओ बंद केलं होतं जरा करायचं, आता आलोय परत एकदा फार्मात. बघूया तुमचा सपोर्ट असेल तर खरंच आमचे दिवस काहीतरी वेगळं होईल पुढं. बघूया आता. हा, फक्त मलाच व्हिडिओ करायला भेटत नाही ती, बाकी सगळे करते आहे का नाही.
ए.
गार लागतंय.
हम्म.
तर मित्रांनो, हे व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. जाता जाता मित्रांनो परत एकदा सांगतो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ मित्रांनो भरपूर असं म्हणजे व्ह्यूज येणार त्या येणार अगर नाही, पण तुम्ही बघत जावा, आपले डेली व्हिडिओ असतात. तर चला मग मित्रांनो, बाय बाय.